काही दिवसांपूर्वी लोकवृत्तनं सातारा क्लब, म्हणजे आता तो सातारा क्लब फोरम झालेला आहे, कंपनी झालेली आहे, त्या बाबतीत काही प्रश्न उपस्थित केले होते. त्या अनुषंगाने आज सातारा क्लब फोरमच्या जागेमध्ये, म्हणजे जागा जरी सरकारी असली तरी फोरम झालेला आहे, कंपनी झाली, यामध्ये एक सभासदांची एक बैठक झालेली आणि बैठकीमध्ये काय घडलं हे आपण नरेंद्र पाटील जे सभासद आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, नेमकं काय सांगाल या सभेच्या बाबतीमध्ये?
या सभेला एकतर मुख्यत्वे ही सभा अनौपचारिक होती. सुरुवातीला त्यांनी सर्वसाधारण सभा आहे असं सांगितण्यात आलं, परंतु त्यांना आम्ही विचारलं की सर्वसाधारण सभेची नोटीस दाखवा, त्याचे विषय दाखवा आणि विषय पत्रिकेनुसार कामकाज घ्या, नसेल तर आमच्यातून बसून करा. त्याप्रमाणे त्यांनी सर्वसाधारण सभा नाही, तांत्रिक दृष्ट्या राहून गेले असं सांगून अनौपचारिकरित्या शंका निरसन करतोय असं करून थांबवलं. त्यातही सांगितलं की शंका निरसन करण्याचं कामच नाही, पारदर्शी कारभार ठेवला तर शंकाच उत्पन्न होणार नाही.
बर.
आणि शंकेची जी कारणं आहेत म्हणजे चॅरिटी कमिशनरकडे संस्था नोंदणीसाठी अर्ज करणे, तो अर्ज काढून घेणे, बारचं अस्तित्वात नसलेल्या क्लबवर बार मिळवणे, म्हणजे हे सॉरी बारच म्हणतोय, याचं लायसन बारचं मिळवणे आणि परत ते सरेंडर करणे.
बर नाही, माझा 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 साधा प्रश्न असा आहे, एकदम साधा प्रश्न आहे की पहिला हा ब्रिटिशांचा क्लब, ब्रिटिशांचा ऑफिसर्स क्लब झाला, ऑफिसर्सवरनं सातारा क्लब झाला, सातारा क्लबवरनं सातारा फोरम झाला. तर दोन हजार बावीस दोन हजार तेवीस पर्यंत ही संस्था कुठंच रजिस्टर्ड नव्हती ना धर्मादायक. ही झाली दोन हजार तेवीस पासून ह्याला कायद्यात बांधलं गेलं. त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
नाही, ब्रिटिशांनी जेव्हा स्थापन केला तेव्हा संस्था नोंदणीचा ऍक्टच नव्हता, त्यामुळे त्याला काही दोष देता येणार नाही.
हम्म हम्म
त्यावेळची ब्रिटिशांची जी राज्य म्हणजे राज करण्याची जी पद्धत होती त्यात उच्च स्तरीय अधिकाऱ्यांचा त्यांच्या विरंगुळ्यासाठी आणि त्यांचा फारसा संबंध येऊ नये, त्यांच्या दारूपान म्हणजे मद्यपान ह्या त्या गोष्टीला मान्यताच होती, राजमान्यता ब्रिटिश प्रशासकीय यंत्रणेत.
हम्म बरोबर, बरोबर.
तर ते आपलं लोकांपासून दूर असावं, त्यासाठी ते कोणावर अवलंबून राहू नये, त्यातनं कोणाची पिळवणूक होऊ नये ते होतं. आणि त्यावेळेला त्या सत्तेला अनुकूल असणारे लोक, मग ते राव बहादूर असतील, अन्य कोणी असतील, त्यांच्याकडनं उपकृत झालेले लोक असतील, अशा लोकांचं स्वरूप एवढंच क्लबमध्ये होतं. हे ज्यावेळेला यतदेशीय कलेक्टर यायला लागले, अधिकाऱ्यांचं प्रमाण वाढलं, शासनातल्या म्हणजे ह्याचे वेगवेगळी खाती तयार व्हायला लागली आणि पुन्हा मग हा क्लब नुसत्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्गणीवर चालणार नाही म्हणून ह्या डिगीकर साहेब, सुब्राव पाटील साहेब ह्या दोघांचा वाटा जास्त आहे त्या काळात, की त्यांनी साताऱ्यातल्या सार्वजनिक क्षेत्रातले किंवा खाजगी क्षेत्रातले लोक यात आणले. हे करत असताना कोणाच्या लक्षातच आलं नाही की जे चालत आलंय तीच यंत्रणा त्याच पद्धतीनं कलेक्टर सही करायचे, सरकारीच अधिकारी होते त्यामुळे तो काय त्याला हे नव्हतं. हे जेव्हा खाजगी सचिव पहिल्यांदा जेव्हा झाला एकोणीसशे वीस साली सरकारी यंत्रणेच्या बाहेर जातो तोपर्यंत जिल्हा हा ते त्या दरम्यान कधी झाले, त्यानंतर ही बाब निदर्शनास आल्यानंतर ह्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत.
बर हे बावीस साली झाले, बावीस साली
त्यामुळे करत असणाऱ्यांनी तांत्रिकदृष्ट्याची पूर्तता करणं हे त्यांचं काम आहे.
बर.
कायदा कानून उद्या तीस वर्षानंतर सुप्रीम कोर्टाला आढळलं की पुण्याच्या वनजमिनीत महाराष्ट्र शासन सांगतंय ती वस्तुस्थिती नाही. सुप्रीम कोर्टाने निकाल रद्द केला ना.
बर.
राणे असोत, विखे असोत, ज्यांनी ज्यांनी आणि महाराष्ट्र शासनाचं वन खातं असो, की आमची जमीन नाही म्हणणार, इतक्या सगळ्याचं नाकारून सुप्रीम कोर्टाने वन खात्याची जमीन आहे सांगितलं. तसं आज ह्या जमिनीवर सरकार आहे, या जमिनीवर बांधकाम करताना शासन शासन सरकारच त्याचं नाव आहे अजून कोणालाही.
या या जागेचे मालक कोण आहे? हे हं?
आणि त्यांनी लीजला चौऱ्याण्णव सालापर्यंत दिली होती ऑफिसर्स क्लबला जागा, तो लीज ही चौऱ्याण्णव साली संपल्यावर मूळ मालकच मालक असतो.
बर. हम्म हम्म हम्म. अच्छा.
जोपर्यंत त्या लीजचं नूतनीकरण होत नाही किंवा नव्या कोणाला ती अलॉट केली जात नाही, आणि अलॉट केली तरी मालक शासनच राहतं.
बर. बरोबर.
ती लीज पकली सदरी नावेल की बाबा ह्यांना भाड्याने दिली किंवा भाडेपट्ट्याने दिली, दीर्घकाळाच्या दिली, अल्पकाळाच्या दिली.
तुम्ही तुम्ही या संस्थेचे सभासद आहात. तुम्ही किती रुपये भरून सभासद झाला आणि त्यावेळेस तुम्ही सभासद होताना किती रुपये भरले?
त्यावेळेला पस्तीस हजार रुपये आमच्याकडून घेतले होते.
बर. आता सध्या जी फी आहे ती साधारण सहा लाखाच्या आसपास आहे, त्या बाबतीत काय सांगाल?
ऐका आता जर तुम्ही सोन्याचा दर लावला तर त्यावेळी पस्तीस लाखात सात तोळं सोनं येत होतं, आज तेवढे येत नाही.
बरोबर.
सहा लाखात सात तोळं सोनं येत नाही. चलनाचं अवमूल्यन झालेलं आहे, हे वाढत गेलं आहे ना, ही काही सक्ती नाही कोणावर. ज्याला व्हायचंय त्यांना त्याचे त्यानं पैसे भरावे व्हावं.
बरोबर. तो पैसे भरेल. आता आता दोन एक महत्वाची गोष्टी समोर येतात. एक म्हणजे संस्थेचं जे इतक्या वर्षातलं, म्हणजे अगदी आता ब्रिटिशांच्या काळातलं नाही, परंतु जे जे कलेक्टर होऊन गेले दोन हजार बावीस सालापर्यंत, बावीस नंतर झालेला फोरम, तर ह्याचं जे ऑडिट आहे हा ऑडिटचा एक विषय महत्वाचा आहे. आणि सभासदांचा जो हक्क आहे, सभा एखाद्या सभासदाला अं, काय म्हणतात काढायचं काढायची प्रक्रिया आहे, त्या बाबतीत तुम्ही काही विषय मांडला, त्या बाबतीत काय सांगा?
आम्ही त्याने एका सभासदाला त्यांनी कमी केलं, त्याचं त्यांनी कारण असं दिलं की डुडी साहेबांनी चौकशी केल्यानंतर एका आरोपाची त्यांना खात्री झाली आणि त्यांनी त्याला त्याला म्हणणं मांडणं मांडण्याची संधी देता त्याला बडतर्फ केलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग जिल्हाधिकाऱ्यांना असणारे अधिकार किंवा मॅनेजिंग कमिटीला असणाऱ्या अधिकाराबद्दल आमचा आक्षेप नाही,
बर.
त्यांना योग्य वाटलं तर. शेवटी ती कायदा सुव्यवस्था राखणारं पद आहे जिल्हाधिकारी आहे. मात्र त्यात एक संशय असा आहे की जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशात एकोणीस सालच्या जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या आदेशान्वये याला बडतर्फ केलंय
बर.
असं म्हटलेलं आहे.
अच्छा.
एकोणीस साली जो गुन्हा सांगतायत गैरवर्तन, ते एकोणीस साली घडलेलं नव्हतं आणि एकोणीस साली घडलेल्या गैरवर्तनाची पंचवीस साली चौकशी चोवीस साली होत नाही. आणि त्याहीपेक्षा गमतीची गोष्ट अशी की एकोणीस सालीच्या जर कलेक्टरने आदेश केला तर तो त्याच्यावर बजावण्यात तर आला नाहीच, मात्र त्याच्या मुलाला एकवीस साली सभासद सभासदत्व दिलं गेलं आणि तेही रद्द करण्यात आलं.
दिलं गेलं.
ह्या गोष्टी कायद्याच्या कसोटीवर टिकत नाहीत.
बरोबर. आता हे जे काही क्लबमध्ये प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत, अडचणी म्हणजे लिगल अडचणी असेल, कागदोपत्री अडचण असेल, हे कुठंतरी मार्गस्थ लागणं, कारण का अनेक सातारकर महत्वाची लोक ह्याचे सभासद आहेत, दिग्गज लोक सभासद आहेत, जसं म्हटलं की जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, आणि असे प्रश्न एखादे ज्यावेळेस शासनाचे मोठे मोठे लोक सभासद होत असताना असे प्रश्न निर्माण होतात, तर हे सातारकरांसाठी फार काय भूषणावं नाहीये.
ही वास्तविक हे सर्वसामान्य लोक असते, झोपडपट्टीतले असले, कमी शिक्षित असते तर ही गोष्ट झाली असती मला मान्य आहे.
हा.
परंतु एवढे दिग्गज लोक आहेत, मोठमोठ्या कंपन्यांचे मालक आहेत, मोठे डॉक्टर आहेत, सी ए आहेत, इंजिनियर आहेत, ह्या सगळ्यांना कायदा, कानून, अधिकार, हक्क हे सगळं माहीत असताना हा अपारदर्शकतेचा कारभार चालतो, ह्याचंच खरं आश्चर्य आहे.
बरं, मी शेवटचं सांगेन, हे सर्व प्रकरण लोकवृत्तने लावून धरलं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
अतिशय चांगल्या मुद्द्याला लोकवृत्तनं हात घातलेला आहे. शेवटी ही अशी चौकट आहे की यात जे आत्ता पुढे दिसत आहेत ते कलेक्टर ऑफिसमधल्या कामाशी संबंधित लोक, ज्यांना कलेक्टरची फेवर लागते.
बरं.
मग रिअल इस्टेटमधले लोक आहेत, आर्किटेक्टमधले लोक आहेत, ज्यांना एन ए प्लॅनला, बाकीच्या ह्याला, बी पी प्लॅनला जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकाऱ्याच्या प्रभावाची मदत लागते, असे लोक असल्यामुळं हे ज्या त्याच्यापेक्षा जास्त पारदर्शक असलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. अच्छा, तर एकंदरच आजची ही सभा अतिशय वादळी ठरली होती आणि याच्यामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. आता बघूया येणाऱ्या काळामध्ये याचं शंका निरसन नेमकं कसं होणार आहे आणि क्लबचे जे काही विषय आहेत, महत्वाचे विषय, ते मार्गी कसे लागतील हे आपल्याला येणारा काळ सांगेल. या बाबतीत नक्कीच आपण जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, यांनाही हा प्रश्न नक्कीच विचारू.